नमस्कार, मी विकास सुनंदा बबन पाटील, मुक्काम पोस्ट कुसगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथून आपल्या सर्वांसमेत बोलण्यासाठी आहे. खरं तर माझे गुरु परमपूज्य आदरणीय सन्माननीय श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या कृपा आशीर्वादातून मी आपल्यासमोर बोलण्याचे हे धारिष्ट करतो आहे. आपण मला समजून घ्याल अशी मला अपेक्षा आहे. खरं तर वास्तुशास्त्राच्या संबंधानं आपणाशी थोडीफार चर्चा करतो आहे. यापूर्वी वास्तुशास्त्र मी फक्त ऐकून होतो, त्याबद्दल अधिक माहिती मिळावी किंवा अधिक काहीतरी जाणून घ्यावं अशी माझ्या मनामध्ये प्रेरणा निर्माण झाली आणि त्या दृष्टिकोनातून मी वास्तुशास्त्राचा विषयीचा मोफत वर्ग जॉईन केला. अर्थात हा जॉईन करण्यासाठी मला माझ्या काही मित्रांच्याकडं एक लिंक आलेली होती. त्या लिंकच्या माध्यमातून मी त्याला जॉईन झालो. जेव्हा 5 दिवसांचं सेशन मी अटेंड केलं तेव्हा मला खूप छान वाटलं आणि पुन्हा नवीन काहीतरी ज्ञान मिळवण्याची ऊर्जा मनामध्ये निर्माण झाली. त्यामध्ये एक सकारात्मकता अशी दिसून आली की गुरुजींच्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द माझ्या हृदयामध्ये साठत गेला आणि त्यातून माझ्या बुद्धीला चालना मिळाली आणि मग माझ्या मनाने, माझ्या बुद्धीने निर्णय घेतला की आपण यापुढचा पेड वर्ग निश्चितपणाने केला पाहिजे. खरं तर कोणतेही शिक्षण घेत असताना गुरुची कृपा असणं खूप महत्त्वाचं आहे. अर्थात मी फार आध्यात्मिक नाही बोलत आहे, परंतु गुरुकृपा असणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुकृपेशिवाय कोणते ज्ञान आपण मिळवू शकत नाही. त्याचप्रमाणे श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मला वास्तुशास्त्र सांगण्याचा प्रयत्न केला. असं वाटत नव्हतं की आम्ही ऑनलाईन वर्गाला बसलो आहे, ते समोरच बसलेले आहेत असं अगाध ज्ञान त्यांच्याकडं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं जशी एखादी माता आपल्या लेकराचं काळजी घेते, जर म्हणलं आहे की लेकराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावे न प्रीती. म्हणजे एखाद्या माऊलीचं आपल्या लेकरावर खूप सारं प्रेम असतं आणि त्या प्रीतीला कोणताही लाभ मिळावा अशी अपेक्षा नसते. त्याचप्रमाणे गुरुजी हे खूप चांगल्या पद्धतीने ज्ञान आम्हाला देत आहेत. खरं तर हे ज्ञान घेत असताना गेली महिनाभर मी पेड वर्गामध्ये खूप शिकलो आहे. मला यातून काय मिळालं तर माझ्याकडे एक इच्छा अशी होती की मला काही फार मोठं वास्तुविशारद किंवा वास्तुतज्ञ बनायचं नव्हतं, पण किमान आपल्या घरामध्ये काही थोडेफार छोटेफार बदल केल्यानंतर आपलं जीवन कसं सुसह्य होऊ शकतं या दृष्टिकोनातून मी जॉईन झालो. परंतु आज एक कॉन्फिडन्स मनामध्ये असा आला आहे, किमान फार मोठं कार्य राहिलं, किमान मी माझ्या गावाचं, मी माझ्या तालुक्याच्या काही समवेतल्या मित्रांचं किंवा माझ्या पै पाहुण्यांचं तरी कल्याण या गुरुजींच्या माध्यमातून करू शकतो असा विश्वास आज हा पेड वर्ग घेतल्यानंतर मला मिळालेला आहे. अर्थात काय असावं यापेक्षा काय नसावं हे खूप सारं गुरुजींच्या माध्यमातून मला शिकायला मिळालं. नुसतं वास्तुशास्त्रच नाही तर जीवनज्ञानसुद्धा, जीवनशास्त्र शिकण्याचा योग गुरुजींच्या माध्यमातून मला आलेला आहे. मला असं परमेश्वराच्या चरणी अशी प्रार्थना करावीशी वाटते की हे गुरु मला या जीवनाच्या या टप्प्यावर लाभलेले आहेत. मला माहिती नाही की माझं जीवन किती उरलं आहे, पण जितकं उरलं आहे तितकं निश्चितपणानं, सन्मानाने, आनंदानं जगण्याचा प्रयत्न या शिदोरीतून मी करेन. खरं तर गुरुजींच्या स्वभावाकडं बघायला गेलं तर गुरुजींचा स्वभाव थोडासा कडक आहे, थोडासा आक्रमक आहे, परंतु जेव्हा ते शिकवत असतात तेव्हा मात्र ते काय आहेत खरं तर जाणवत नाही. मला वाटतं त्यांच्यात मुखातून परमेश्वरच आपणासमवेत किंवा एखादी नियतीच आपणासमवेत संवाद साधते की काय असं वाटतं. कारण तेही म्हणतात, मी एक माध्यम आहे, फोडिले भांडार धन्याचा माल, मी तो हमाल भारवाही. त्यांचं मत असं आहे की मी एक माध्यम आहे. जे त्यांना त्यांच्या गुरुकडून मिळालं ते ज्ञान ते त्यांच्या मुखातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि आपणसुद्धा ते ज्ञान आपल्या मुखातून समाजाच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी आपण ते वापरायचं आहे आणि ते ज्ञानातून लोकांचं जीवन सुखी, समृद्धी, शांततामय, निरामय, चांगल्या पद्धतीनं जगण्यासाठीचं तयार करायचं आहे. हा एक विश्वास मला या पेड वर्गातून मिळतो आहे. खरं तर मी आता एक पेड वर्ग केला आहे, एक मोफत वास्तू वर्ग केला आहे. मला अशी अपेक्षा आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये जितके जितके काही वर्ग होतील ते मी अटेंड करण्याचा 100% प्रयत्न करतो आहे. अर्थात हे वास्तुशास्त्र शिकणं सोपं आहे, फार त्यामध्ये अवघड आहे असं मला काही वाटत नाही. पण सततचा अभ्यास, दररोजची उपस्थिती आणि खूप साऱ्या चर्चा, खूप साऱ्या नोट्स यातून आपण कसं शिकत जातो हे आपणालाच कळत नाही. मी या वास्तुशास्त्राच्या वर्गाबद्दल मी गुरुजींना खूप सारे धन्यवाद देऊ इच्छितो. परमेश्वरा नियतीला खूप सारे धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांच्या कृपेतून मला हे सर्व काही ज्ञान मिळालं. धन्यवाद. श्रीराम समर्थ.